अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मंडळींनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र सारामृताचे जे काही महत्त्व आहे ते का वाचावे तर याबद्दलची माहिती दिली होती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाला इतकं महत्त्व का दिले जाते याबद्दलची माहिती, याबद्दलची सविस्तर अगदी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक अनेक अडचणी येत असतात. आपल्या घरातली भांडणं, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा कधीकधी नकोसे वाटतं. आणि यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14व्या आणि 18वा अध्याय आपल्या गुरुचरित्रामध्ये दिला आहे. तर हा गुरुचरित्र अध्याय जो आहे हा ग्रंथ मराठी भाषेमध्ये आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला तो रचला गेला आहे. आणि हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नृसिंह सरस्वतीचे परमशिष्य असलेले सायनदेव यांचे वंशज कोण तर सरस्वती गंगाधर यांनी श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने तो लिहिलेला आहे. आणि या लेखामध्ये आपण गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व, त्याची फलश्रुती, याबद्दलचे नियम काय आहेत, अशा विविध प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, गुरुचरित्र सारामृतामधील 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती हे मी तुम्हाला आता सांगते. तर गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप असं जास्त महत्त्व आहे. का? कारण हा अध्याय हा संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण अडचणी असू देत, कितीही कठीण कठीण प्रसंग असू देत, त्या प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. तर त्या अध्यायाचं महत्त्व काय आहे? कारण हा अध्याय जो आहे तो सायनदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन त्यामध्ये केलेलं आहे. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय जो आहे तो क्रूर यवनास शासन या नावाने सुद्धा ओळखला जातो आणि यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी सायनदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. सायनदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायनदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे त्याला आश्वासन दिले. तर हा 14वा अध्याय वाचनानं त्याचा फायदा काय होतो आपल्याला? तर जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान आपल्याला प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती आपली होते.
तर पुढचा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा 18वा अध्याय, तो आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज असो, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, ह्या सगळ्या व्याधी ज्या आहेत त्या या अध्याय वाचण्यामुळे नाहीशा होतात. तर ह्या 18व्या अध्यायाचं महत्त्व काय आहे तर ते बघूया. तर हा जो अध्याय आहे तो गरीब ब्राह्मणाचे दरिद्र दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दरिद्र नष्ट होऊन त्या घरामध्ये संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. ज्यांचा व्यापार आहे व्यापारामध्ये वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार या नावाने सुद्धा ओळखला जातो. यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य हे कसे दूर केले याचं वर्णन या अध्यायामध्ये दिलेलं आहे. तर 18वा अध्याय वाचण्याचे फायदे काय आहेत तर बघा, संपत्तीचा लाभ होतो आणि त्यामुळे दरिद्र नष्ट होतं, लक्ष्मी प्राप्त होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते आणि यांचा व्यापार आहे व्यापारामध्ये वृद्धी होते, प्रगती होते, व्यापार वाढीस लागतो. तर गुरुचरित्रातील 14वे आणि 18वे अध्याय पठण कसं करायचं तर त्याची पद्धत काय आहे? तर सुरुवातीला मी तुम्हाला पूजा मांडणी सांगते की या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची काहीही गरज नाही, ही पहिली गोष्ट. त्यासाठी जी वेळ आहे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकता, फक्त दुपारी नाही, सकाळी किंवा संध्याकाळी. तर तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. संकल्प म्हणजेच काय, तर तुमची जी काही मनोरथ, जी काही इच्छा आहे ते देवाला सांगून जे संकल्प करतात, तो एक व्हिडिओ असेल माझा कसा संकल्प करायचा, तो संकल्प करून किंवा तुम्ही नित्यनेमाने सुद्धा अध्याय तुमच्या सुखासाठी असंच वाचू शकता. तर तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्यायही वाचू शकता. म्हणजे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स कुठले आहेत त्यावरून सुद्धा तुम्ही एकतर 14वा अध्याय वाचू शकता, दुसऱ्या दिवशी 18वा अध्याय वाचू शकता किंवा दोन्ही एकत्र बसल्या बसल्या 14वा किंवा 18वा अध्याय एकत्र जरी तुम्ही वाचला तरीही चालतं. तर याचं जे वाचन आहे ते तुम्ही मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि तुमच्या घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने बहरून टाकेल. जेव्हा आपलं वाचन होईल, अध्यायाचं वाचन होईल, त्यानंतर श्री दत्तगुरूंची आरती तुम्ही करा, त्यांना नैवेद्य द्या आणि नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडी साखर अर्पण करू शकता.
आता बघा, संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी मी तुम्हाला सांगते. तर संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीची सेवा. म्हणजेच आपली जी काही इच्छा असेल त्या इच्छेसाठी आपण जर ते गुरुचरित्र पारायण करत असेल तर ती देवाला ती इच्छा सांगायची की मी तुझे इतके इतके अध्याय वाचणार आहे, त्यासाठी म्हणजे माझी सेवा ही गोड मानून घे वगैरे जी काय आहे ती प्रार्थना करून आपण त्या गुरुचरित्र अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. यामध्ये संकल्प म्हणजेच काय, तर वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे, देवाला वचन देणे आणि त्यानुसार वागणे. तर श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा म्हणजेच काय, तर संकल्प म्हणजेच काय, तर शुद्धीकरण. आता संकल्प जर तुम्ही करत असाल तर त्यात काय करावं लागेल, तर थोडं पाणी, त्यामध्ये अक्षता आणि फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलायचं आणि जी काही इच्छा आहे ती देवाला सांगायची आणि देवासमोर ती मांडायची. यालाच आपण संकल्प करणे असं म्हणतो. तर तुम्ही हे पठण का करत आहात ते तुम्हाला सुरुवातीला स्पष्ट करायचं आहे. उदाहरणार्थ तुमची इच्छा पूर्तीसाठी, तुमची कोणती इच्छा असेल, तुमची कोणती अडचण असेल ती दूर करणे किंवा कुटुंबाच्या कल्याणासाठी इत्यादी कोणताही उद्देश तुम्ही देवाला तो सांगायचा आहे. आता तुम्ही हे पठण किती दिवसांसाठी करणार आहेत हा निश्चित करायचा. म्हणजे संकल्पनेमध्ये आपण जेव्हा संकल्प घेतो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये देवाला सांगायच्या आहेत. तर तुम्ही किती दिवसांसाठी करणार आहात, उदाहरणार्थ तुम्ही 21 दिवस, 11 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवार इत्यादी. मग तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ते देवाला सांगू शकता की मी इतके इतके दिवस हे गुरुचरित्र पारायण करणार आहे असं. आणि देवाला प्रार्थना करायची की श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण करून घ्या, मान्य करा, अशी देवाला प्रार्थना करायची. आणि जे संकल्पाचे पाणी आहे ते तांब्यात आपण उजव्या हातावर हे सगळं घेऊन देवाला सांगतो आणि हे सगळं सांगून झाल्यानंतर ते संकल्पाचे पाणी एखाद्या तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते पाणी जे आहे ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घाला. तर श्री गुरुचरित्राचे 14व्या आणि 18व्या अध्यायाच्या पठणाचे नियम काय आहेत ते बघूया. तर सर्वात पहिला नियम आहे तो म्हणजे नॉनव्हेज, मांसाहारी जेवण. तर या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणे मात्र अतिशय प्रतिबंधित आहे. तुम्ही 7, 11, 21 किंवा 108 दिवसांचा संकल्प घेतला असेल तर संकल्प तुमचा पूर्ण होईपर्यंत तुम्ही नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज जर खाल्लास तर त्या दिवशी अध्याय पठण करू नये. आणि महिलांसाठी एक नियम आहे की मासिक पाळीच्या 6 ते 7 दिवसामध्ये तुम्ही सेवा पूर्णपणे टाळायची. पिरियड्स दरम्यान मोबाईलवर सुद्धा तुम्ही पठण करू नका.
तर इतर जे काही नियम आहेत हे मेन नियम झाले आणि इतर जे नियम आहेत म्हणजेच काय, गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे किंवा ब्रह्मचर्य यासारखे नियम या सेवेला लागू होत नाहीत. तुम्ही स्वतःहून तुम्हाला काही नियम यातले पाळायचे असतील खाण्यापिण्याचे, म्हणजेच काय, तर काही जण कांदा लसूण या गोष्टी पाळतात किंवा जमिनीवर झोपणे, म्हणजे गादीचा वापर न करणे यासारखे जे नियम असतात ते नियम पाळतात. पण जर ही तुमची इच्छा ह्या सेवेला ही जी नियम आहेत ती लागू होत नाहीत, पण तुम्हाला तुमची इच्छा असेल पाळायची तर ते नियम तुम्ही पाळू शकता. तर बघा, या सेवेमध्ये काही अडचणीसुद्धा येतात, काही वेळेला आपली परीक्षाही घेतली जाते. म्हणजेच बघा, काही लोकांना सेवा करताना घरामध्ये भांडणं, कंटाळा, त्रास यासारख्या अडचणीसुद्धा येतात. येतात काय, येऊ शकतात. ती अडचण असू शकते, ती आपल्या घरातली आपल्या देवाने घेतलेली एक परीक्षासुद्धा असू शकते. तर अशा वेळी न डगमगता तुम्ही सेवा चालू ठेवायची. नकारात्मकता आणि परीक्षावर मात करण्यासाठी दत्तगुरू महाराजांवर तुम्ही विश्वास ठेवायचा. जे काही करणार आहात ते फक्त विश्वास आणि श्रद्धेवर आहे. तुम्ही कितीही दिवस करा, तुम्हाला 3 दिवस जमत असेल तरी 3 दिवस, 7 दिवस असे जरी तुम्ही गुरुचरित्र पारायण जरी केलं तरीही चालेल. फक्त या दिवसांमध्ये तुम्ही नॉनव्हेज तेवढं पाळा आणि देवावरचा विश्वास आणि देवावरची श्रद्धा कमी होऊन देऊ नका. यावेळेला देव तुमची परीक्षा घेणार, घरामध्ये वादळ होणार, घरामध्ये त्रास होणार, भांडणे होणार, तेव्हा तुम्ही देवावरचा विश्वास जर तुमचा डगमगला तर तिथे मग तुम्ही त्या परीक्षेत हारला. त्यामुळं तुम्ही देवावरचा विश्वास आणि देवावरची श्रद्धा ही कमकुवत पडून देऊ नका. तर बघा, माझ्याकडून जेवढं होत असेल गुरुचरित्राचा जो काही चमत्कार म्हणा किंवा 14व्या किंवा 18व्या अध्यायाचं महत्त्व असेल ते मी तुम्हाला खूप छान पद्धतीने समजून सांगितले. तर व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला खूप लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून खूप लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.